मित्रांनो आणि माता भगिनींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर दिल्या जाणाऱ्या एकत्रित 2 हप्त्यांची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व माता भगिनींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि चिंता वाढवणारी बातमी आता समोर आलेली आहे. ती म्हणजे राज्य सरकारकडून ऐन मकर संक्रांतीच्या तोंडावर राज्यभरातील लाडक्या बहिणींचा सण गोड व्हावा म्हणून 3000 रुपये देण्याचे जाहीर करण्यात आलेले होते, परंतु त्याला आता ब्रेक लागण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर नेमकं काय घडलंय त्याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओज करिता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मग सुरू करूयात आजचा हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. तर मित्रांनो आणि माता भगिनींनो, खरं तर सरकारने बहिणींसाठी एक खूप चांगला निर्णय घेतला होता, तो म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्यांचे मिळून 3000 रुपये 14 जानेवारीच्या आत म्हणजेच संक्रांतीच्या सणापूर्वीच महिलांच्या खात्यात जमा करायचे ठरविले होते आणि शासन स्तरावर यासाठी निधीची जुळवाजुळव सुद्धा जोरात सुरू झाली होती. महिलांना वाटलं होतं की आता सण गोड होणार, पण म्हणतात ना, धरायला गेलो एक आणि झालं भलतंच, तसाच काहीसा प्रकार आता घडला आहे. तर या आनंदाच्या बातमीवर विरजण पडण्याचं मुख्य कारण म्हणजे राज्यात सध्या सुरू असलेल्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुका. या निवडणुकांमुळे आता एक नवीनच पेच निर्माण झाला आहे. विरोधी पक्षांनी विशेषतः काँग्रेस कमिटीने निवडणूक आयोगाकडे गंभीर तक्रार दाखल केली आहे. 10 जानेवारी 2026 ला त्यांनी निवडणूक आयोगाला एक पत्र दिलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की निवडणुकीचं मतदान तोंडावर आलेलं असताना त्यांच्या 1-2 दिवस आधी जर सरकारने महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा केले तर तो एक प्रकारे मतदारांना म्हणजेच महिलांना आकर्षित करण्याचा प्रयत्न ठरेल. यालाच साध्या भाषेत आचारसंहितेचा भंग होणे असे म्हणतात. विरोधकांनी स्पष्ट केलंय की या योजनेला त्यांचा विरोध नाही, पण त्यांचा आक्षेप फक्त टायमिंगवर आहे. त्यांनी आयोगाला विनंती केली आहे की डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे आता वाटप न करता ते निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यावरच वाटप करावेत, कारण आता पैसे दिले तर त्याचा थेट परिणाम निवडणुकीच्या निकालावर होऊ शकतो, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता चेंडू निवडणूक आयोगाच्या कोर्टात आहे. आता दोनच गोष्टी होऊ शकतात. एकतर निवडणूक आयोगाने हा आक्षेप मान्य केला तर 3000 रुपये मिळायला निवडणूक संपेपर्यंत म्हणजेच आणखीन काही दिवस वाट पाहावी लागेल, आणि दुसरं म्हणजे जर सरकारने आयोगाला पटवून दिलं की ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे तर मात्र संक्रांतीपूर्वीच पैसे जमा होऊ शकतात. सध्या तरी हे 3000 रुपये मिळण्याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. निवडणूक आयोग यावर काय अंतिम निर्णय देतंय यावरच आता सगळं अवलंबून असणार आहे. जशी यावर अधिकृत बातमी येईल तशी मी लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवेन. तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत जोडलेले राहा, म्हणजेच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्स करिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.